गोंदिया शहरातील प्रसिद्ध रांगोळी चित्रकार सोनी फुलसुंगे यांना नुकताच art beat India excellence award मिळाला आहे. तर याआधी देखील सोनी फुलसुंगे यांना दोन हजार बावीस मध्ये युवा कला गौरव पुरस्कार मिळाला होता. रांगोळी कलेतून देखील स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करून स्वतःच्या पायावर उभे होऊ शकतो हे सिद्ध करून दाखवले आहे गोंदियातील प्रसिद्ध रांगोळी चित्रकार सोनी फुलसुंगे या तरुणीने. सोनी यांचे शिक्षण हे Bachelor of Fine Art, Master of Fine Art पर्यंत झाले असून आज त्या गोंदियातील पोद्दार इंटरनॅशनल शाळेत आर्ट टीचर म्हणून कार्यरत आहेत. सोनी फुलसुंगे यांनी याआधी देखील आपल्या रांगोळीच्या कलेतून अनेक महापुरुषांचे, नेत्यांचे, खेळाडूंचे तसेच पर्यावरण संरक्षण, संवर्धन, जल जीवन, जंगल बचाव अशा अनेक प्रकारच्या रांगोळ्या त्यांनी काढल्या असून त्या इतरांना देखील शिकवतात. त्यामुळे त्यांच्या याच कार्याची दखल दोन हजार बावीस मध्ये आर्ट बीट इंडिया या संस्थेने घेतली असून त्यावेळी त्यांना महाराष्ट्र युवा कला गौरव पुरस्कार दिला होता. तर यावर्षी दोन हजार चोवीस मध्ये सोनी फुलसुंगे यांना आर्ट बीट इंडियाने एक्सिलन्स अवॉर्ड दिला असल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. तर या संदर्भात काय सांगतात सोनी फुलसुंगे, जाणून घेऊया त्यांच्याचकडून.
माझं नाव सोनी दिलीप फुलसुंगे आहे. मी राहणार गोंदिया, महाराष्ट्र इथली आहे. मी एक आर्ट टीचर म्हणून जॉब करत आहे. माझं शिक्षण Bachelor of Fine Art, Master of Fine Art, art teacher diploma यामध्ये झालेलं आहे. मी गेल्या सहा ते सात वर्षापासून जॉब करत आहे आणि as a professional rangoli artist आणि ड्रॉइंग क्लासेस हे घेत आहे. मी आपल्या आता मी सध्या पोद्दार इंटरनॅशनल स्कूल, गोंदिया इथे जॉब करत आहे. गेल्या काही वर्षामध्ये मी विवेक मंदिर, चंचलबेन स्कूल, नूतन स्कूल या सर्व स्कूलमध्ये जॉब केलेली आहे. नुकत्याच मी आपल्या रांगोळीमधून थोर पुरुष जसं की शिवाजी महाराज, सिंधुताई सपकाळ ह्या सगळ्या जे थोर पुरुष आहेत त्यांची मी रांगोळी पेंटिंग्स करते केलेली आहे आणि तेच पेंटिंग्स त्या पेंटिंग्स मी आपल्या स्कूलमध्ये पण मुलांना शिक शिकवते. यंदाच्या वर्षी दो दोन हजार तेवीस चोवीसमध्ये आर्टबीट फाउंडेशन यांच्याकडून एक्सलन्स अवॉर्ड मला मिळण्यात आलेला आहे. त्यांचे एक प्रोसेस होती, ऑनलाईन प्रोसेस. त्या प्रोसेसमध्ये आपले जे पण डाटा आहे, मीन्स की फोटोज जे तुम्ही वर्क केले आहे एवढे वर्षाच्या, ते मी सेंड केलं, त्यांचे फॉर्म फिलअप केला, रिझ्यूम सेंड केला, त्यांचं माझं सिलेक्शन झालं आणि यावर्षी मला दोन हजार तेवीस चोवीसचा एक्सलन्स अवॉर्ड मिळालेला आहे. आर्टबीट फाउंडेशन हे पुण्याची एक फाउंडेशन आहे जे की कलाकारांसाठी एक खूप चांगलं फ्लॅट प्लॅटफॉर्म आहे. हे फाउंडेशन दरवर्षी हर महिन्याला पण एक मॅगझिन पण लॉन्च करत असते आणि त्यांचे विविध प्रकारचे अवॉर्ड असतात. मला याच्या अगोदर युवा कला गौरव पुरस्कार मिळालेला आहे आणि अनेक फाउंडेशनतर्फे मला पुरस्कार मिळालेला आहे. मी आपल्या कला कलेच्या माध्यमातून हे सांगायचा प्रयत्न करत आहे की जसं विविध क्षेत्रामध्ये आपण आपला ग्रॅज्युएशन करू शकतो, मास्टर्स करू शकतो, पी एच डी करू शकतो. तसंच आपण चित ड्रॉइंग, चित्रकलेमध्ये पण आपण Bachelor of Fine Art, Master of Fine Art, animation आणि विविध प्रकारचे कोर्सेस करून एक चांगलं भविष्य आपण साकारू शकतो. जे पण कलाकार आहेत, हॉबी आर्टिस्ट किंवा प्रोफेशनल आर्टिस्ट, हे आपल्या डिग्री घेऊन आपण एक चांगले प्लॅटफॉर्ममध्ये जॉब करू शकतो. आणि हे जे मला अवॉर्ड मिळालेलं आहे, हे अवॉर्ड मला काय म्हणते, जसं मी जॉब करण्याकरता जाते तेव्हा रि इंटरव्ह्यूमध्ये हे जे सर्टिफिकेट असतात ते खूप काम महत्त्वाचे असतात की आपने कितना, कहाँ आपके कितना एक्सपिरियन्स है इस फील्ड में. तर हे जे अवॉर्ड आहेत, हे जे एक्सपिरियन्स आहे, हे खूप महत्त्वाचे असते. तेव्हाच आपण कुठेतरी एक चांगलीशी जॉब करू शकतो. माझं सांगायचा हेच प्रयत्न आहे की जे पण कलाकार आहेत त्यांनी बॅचलर ऑफ फाईन आर्ट्स किंवा मास्टर ऑफ फाईन आर्ट हे सगळे कोर्सेस करून एक चांगलं करिअर बनवू शकतो.